Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
क्षेत्राच्या खासदार प्रतिभा धानोरकर जन्मदिवस अभिनव उपक्रमातून साजरा. वृद्धाश्रम व सफाई कर्मचाऱ्यांना भेटवस्तू व साड्या वितरण करून वाढदिवस औचित्य संपन्न. भद्रावती शहर व तालुका काँग्रेस कमिटीचा पुढाकार. वणी आर्णी चंद्रपूर क्षेत्राच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांचा वाढदिवस आज दिनांक नऊ जानेवारी रोजी स्थानिक काँग्रेस कमिटी कार्यालयात साजरा करण्यात आला. काँग्रेसचे तालुका प्रमुख प्रशांत काळे व शहर अध्यक्ष सूरज गावंडे, महिला शहर अध्यक्षा माजी नगराध्यक्षा सरिता सूर, माजी नगराध्यक्ष तथा स्वीकृत सदस्य ॲडव्होकेट सुनील नामोजवार यांच्या संकल्पनेतून वाढदिवसाचे अभिनव औचित्य पार पडले. काँग्रेस कार्यालयात असंख्य कार्यकर्ते व हितचिंतकांच्या उपस्थितीत केक कापून त्यांना निरोगी व यशस्वी आयुष्याच्या शुभकामना देण्यात आल्या. यावेळी काँग्रेस पक्षातर्फे नगर परिषद भद्रावती येथील महिला सफाई कर्मचाऱ्यांना मकर संक्रांत सणाच्या औचित्यावर साड्यांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर वृद्धाश्रमातील गरजूंना भेटवस्तू व खाद्यपदार्थ वितरित करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित नगरसेविका तथा गटनेत्या सरिता सूर, कल्पना भुसारी, उषा जाधव, पल्लवी तामगडे, सीमा पवार, तालुका प्रमुख संध्या पोडे तसेच नगरसेवक अनिल पडोळे, फैयाज शेख, प्रथम गेडाम तसेच आगामी नेतृत्व मानस धानोरकर इत्यादी लोक उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात संदीप चटपकार, सुयोग धानोरकर, निखिल दादा राऊत, रामदास सूर आदींनी विशेष परिश्रम घेतले.